आज जो पुण्यामध्ये Shaniwarwada येथील मजारीवरनं खासदार मेधा कुलकर्णी यांनी नेहमीप्रमाणे जी नाटके केली त्याच्यावर त्यांना तातडीने त्यांच्यावरच हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करणे, पुणे शहरातील सामाजिक वातावरण बिघडवणे याच्यासाठी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. Shaniwarwada हा मराठा साम्राज्य पेशव्यांचं मुख्यालय. मुळामध्ये हे पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचेच होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जात पात केली नाही, परंतु खासदार असून विसरलेल्या मेधा कुलकर्णी सातत्याने वाड्यामध्ये भगवा रंग, हिरवा रंग या सगळ्या गोष्टी करतायत. आणि या शनिवारवाड्याच्या इथली जी काही मजार आहे, म्हणजे आमचा जन्म त्या आम्ही लहानाचे मोठे तिथे झालेलो आहोत, त्याच्यामध्ये ऐतिहासिक कोणते पुरावे आहेत नाही आहेत. अचानकपणे ऐन दिवाळीमध्ये या तिथे येणार आणि म्हणणार की आम्हाला इथे भगवा रोवायचा आहे, आम्हाला ही मजार काढायची आहे, तर या खासदार बाईंच्या या कृत्याला तातडीने आळा घालणं गरजेचं आहे. मी भाजपला सांगेल की या खासदार त्यांना तुम्ही आवरा आणि पोलीस प्रशासनाला सांगेल की खासदार जरी असल्या तरी हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, सामाजिक परिस्थिती खराब करणाऱ्या या मेधा